रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. स्वागत आहे तुमचं विशाल वर्पेच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज घरी कुणीच नाही आहे, आमचे भाऊ आणि मीच आहे घरी आज. तर भाऊंना आज मी चहा करून पाजणार आहे माझ्या हाताने. चला तर मग जाऊयात आपण. कुठे भाऊ? भाऊच नाही. कुठे गेले बरं भाऊ? भाऊ कुठे गेले? भाऊ खाली तर नाही दिसले. आता जरा घरावर जातो आणि आसपास बघूयात भाऊ कुठे आहेत आमचे. तिकडे दिसतात आमचे भाऊ. तिकडे ऊसाचा एक टेम्पो भरतायत हे आमचे भाऊ. थोड्याच वेळात येतील, मग आपण मस्तपैकी त्यांच्यासाठी एक चहा बनवूयात. तोपर्यंत तुम्ही हे बघा, वातावरण किती मस्त झालंय, एकदम ढगाळलंय. संध्याकाळचा टायमिंग आहे, मस्तपैकी गार वारं सुटलेलं आहे. खूप वेळ वाट बघितल्यानंतर आमचे भाऊ आलेले आहेत. तर भाऊंना विचारतो, भाऊ चहा पिणार का? कुठे गेले होते?
असं बोल का करत असत काय?
कुठे गेले होते?
तिकडं आज ते नेलं होतं ते ते त्यांनी गुतावलं तिथे.
ते ते हे करायला का?
हा.
चहा पिणार का?
हा?
चहा चहा.
चहा काय?
करतो.
चहा होय.
करू का?
तुझ्या मनाने बघ, तुला काय करायचं. तुला करायचं तर कर.
करतो, थांबा.
पिऊ थोडा थोडा.
पिऊ थोडा थोडा, भाऊ म्हणतात चहा. चला चहा बनवूयात मस्तपैकी. दूध आहे, मस्तपैकी दूध आहे. आता बनवूयात आपण चाय. पातीला घेतले. थांबा, एक एक करूयात आपण. खूप वर्षानंतर मी आता चहा बनवत आहे, तर आपण थोडं मापात घेऊयात. हा एक कप पाणी, हे 1.5 कप पाणी. त्याच्यानंतर आता आपण गॅस पेटूयात. काडीपेटी घेतली आता आपण. जास्त झालं, जरा गॅस कमी करू. चला. साखर, अजून काय लागते? चहापत्ती और दूध आहे. ठीक आहे, आपण थोडी आता चहापत्ती टाकू. चायपत्ती गेली पातेल्यामध्ये. त्याच्यानंतर आपण टाकूयात, काय टाकायचं आता, उकळी होत्या जरा. थोडी साखर टाकून घेऊयात आपण. थोडीच टाकू, जास्त गोड नको. चला, साखर पण झाली. आता थोडं आलं टाकूयात ठेचून त्याच्यात. आलं. खिसून टाकू, खिसून. आलं घेतलंय, आलं टाकतो. मस्तपैकी आलं झालं टाकून आता. गाळणीने मस्तपैकी आता ह्याला मिक्स करून घेऊ. खूप वेळ वाट बघितल्यानंतर आता शेवटी वेळ आली आता आपल्या दुधाची. दूध वतून घेऊ. वा वा वा, मजा आली. तोपर्यंत सगळं सामान व्यवस्थित स्वच्छ करतो बाबा, नाहीतर मम्मी आली की हाय, काय केलं माझ्या किचनमध्ये.
किचन म्हणल्यावर मम्मीची दहशत असतेच सगळीकडे, नाही का? स्वच्छ किचन ठेवावं लागतं. तर चहा असं शिजून घेऊ आपण. शिजून थोडा गॅस पण वाढवू, थोडा गॅस वाढवूयात. वा, चहाला मस्त क्लिअर कलर आलेला आहे आता. वा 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 वा, कसा दिसतोय मित्रांनो चहा, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या चहा प्यायला. मस्तपैकी झालाय, आता आपण त्याला गाळून घेऊयात. वा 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 वा, मस्त झालाय चहा.
बंद केलंय ना.
बंद केलाय का? इथे चहा ठेवलाय. पर्यंत मी पण माझ्यासाठी घेऊन येतो. बाहेर मोकळ्या हवेत चहा पिऊयात. वा वा वा.
यांचं जाणं यायचं लोक तुझ्या.
वा, चिमणी चिमणी, वेगळाच पक्षी आहे. ये चहा प्यायला. अय पक्षी, ये चहा प्यायला.
अजून जायचं होते का?
हा, निघाल्यात. कसं झालाय चहा? चहा कसा आहे?
ते चांगलं ते.
<laughs> चांगला आहे चहा. चला, आता आपण पण चहा पिऊयात.
म्हणजे आपसे निघालेत का?
हा, निघाल्यात. फोन आला होता. वा, मस्त.
वातावरण पण एकदम भारी झाले. आमचा टायगर पण बघा भाकरी खातोय. <laughs> चला तर मित्रांनो, जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाकीच्या पण व्हिडिओ बघून घ्या आणि लाईक करा, आवडल्या तर कमेंट करा. Thank you.